हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगा भाजी करून दाखवत आहे. काय शेंगाचे दोन दोन तीन तीन तुकडे करून घेतले, कांदा आणि फ्रेश कोथिंबीर, सगळे मसाले हा डब्यातले त्याच्यात टाकायचे. आता बघा, हे मी जिरे, मोहरी आणि बडीशेप हे चांगले तडतडले की ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा. मी कढीपाला वगैरे टाकला नाही, तुम्हाला टाकायचा असला तर टाकू शकता. हिरवी मिरची, कढीपाला, अद्रक, लसूण मी काही टाकलेलं नाही. माझ्याकडे अद्रक लसूण कमी आवडते, कधीतरी टाकते मी एखाद्या वेळेस भाज्यामध्ये, नाही तर टाकत नाही. तुम्हाला अद्रक लसूण कांदा नाही टाकायचा तरी तुम्ही स्किप करून भाजी नुसती सुद्धा फोडणी टाकू शकता, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून. आता कोणी कोणी खात नाही अद्रक लसूण कांदा. आता हे बघा, छान भाजायला बरं का कांदा लाल होऊ द्यायचा चांगला. त्याच्यानंतर त्याच्यात सगळे मसाले टाकायचे. मसाले जळतेत म्हणून दोन चमचे पोहे खायचे पाणी टाकायचे आणि सगळे मसाले टाकायचे त्याच्यामध्ये. नंतर चांगलं पाणी सुटल्यावर मसाल्याला चांगले खमंग भाजायचे बरं का कांदे. आता हे बघा, हे कांदे चांगले भाजत आले. तर आता मी हे सगळं सामान घेतलं. हे काय धने जिरे पावडर आहे, मीठ आहे, मिरची आहे, हळद आहे आणि काळा मसाला. आता हे सगळं पाण्यामध्ये मिक्स करायचं. असं थोडंसं पाणी टाकायचं का तर मसाला जळून नये म्हणून. आणि असं मिक्स करायचं आणि हे पाणी कांद्यामध्ये टाकायचं का तर मसाले सगळे जळतेत, पुन्हा करपलेले मसाले चांगले नाही लागत तुम्हाला. आता हे चांगलं हलवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत, चांगलं हलवायचं तेल सुटेपर्यंत. आता तेल सुटलं ह्याला, आता छान तेल सुटलं ह्याला. आता मी ह्याच्यामध्ये हे शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकायची. आपल्याला ह्याच्यामध्ये ना मोकळं करायचं असलं मोकळं करू शकता तुम्ही, पण ह्याच्यामध्ये आपल्याला रस्सा करायचा आहे थोडा, म्हणून मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे बरं.
जास्त नाही करणार, थोडासा रस्सा करणार, सरबरीत रस्सा करणार, जास्त नाही करणार. आता ह्याच्यामध्ये ना थोडं शेंगदाण्याचं कूट टाकते, थोडं थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते ह्याच्यामध्ये मी. हां, ठीक आहे, एकच चमचा टाकले. भाजी मला थोडी करायची आणि किंचित साखर नाही तर गूळ टाका चवीला. आपण कसं साबुदाण्याच्या खिचडीमध्ये पोह्यामध्ये टाकतो ना, त्या प्रकारे टाकायचे. गॅस बारीक करते म्हणजे तेल छान सुटतं आणि भाजी पण खाली लागत नाही. बघा ह्याच्यामध्ये चवीला टाकले बरं का गूळ. साखरेचा डबा मी भाजायला टाकला, मला लक्षातच नाही. आता हे गूळ चांगला शिजून निघावा म्हणून थोडं पाणी टाकलं. पाणी मी गरम करून ठेवते बरं का अगोदरच, गार पाणी टाकायचं नाही भाजीमध्ये. भाजी पण राहिली तर टिकत नाही आणि टेस्टी लागत नाही भाजी तशी. चांगली शिजू द्यायची. का तर ही कुकरमध्ये शिजवलेले शेंगा आहेत ना उसळीसाठी, राहिलेल्या शिल्लक त्याची भाजी केली, उसळ करून खाल्ली आणि शिल्लक राहिली त्याची भाजी केली. ह्याचा चाट पण खूप छान होते बरं, केलेलं आहे मी चाट पण छान शिजायला बघा. मला मोकळी करायची आहे, तुम्ही रस्सा करू शकता. रस्सा करायचा असला तर थोडं भाजलेलं बेसन टाकायचं, रस्सा भाजी छान होते.
माझी जर ही ओल्या शेंगाची शेंगा भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ओल्या भा शेंगाची शेंगा भाजी कशी वाटली आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगा भाजी करून दाखवते.